चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सोडवूयात कृती क्रमांक सहा, दिवस अकरावा. अध्ययन क्षमता आहे एखाद्या प्रदेशाच्या स्थान विस्ताराबाबत नकाशा व प्रतिमांवर वृत्तजाळी मांडून उत्तरे देता येणे. क्षेत्र सामान्य भूगोल. घटक आंतरराष्ट्रीय वाररेषा. मागील इयत्तेतील पूर्वज्ञान आहे अक्षवृत्त व रेखावृत्त. थोडे आठवूयात. विद्यार्थी मित्रांनो, आपण कोणत्या देशात राहतो? तर आपण भारत देशात राहतो. भारत हा देश कोणत्या गोलार्धात आहे? तर भारताचे स्थान पूर्णपणे उत्तर आणि पूर्व गोलार्धात आहे. भारत हा देश कोणत्या खंडात आहे? तर भारत हा देश आशिया खंडात आहे. भारतातील लोकप्रिय खेळ कोणता? तर भारतातील लोकप्रिय खेळ आहे क्रिकेट. पुढील कृतीचे नाव आहे नकाशा निरीक्षण करून भारताचे स्थान व विस्तार सांगणे. कृतीसाठी आवश्यक साहित्य आहे भारताचे स्थान विस्तार दर्शवणारा नकाशा, पेन, पेन्सिल आणि खोडरबर. कृती: भारताच्या नकाशाचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर भारताच्या स्थान व विस्तार याचा नकाशा दिलेला आहे. यामध्ये भारताचा विस्तार तसंच भारताचं पूर्व पश्चिम अंतर किती आहे, भारताचं दक्षिण उत्तर अंतर किती आहे, भारताचा अक्षवृत्तीय विस्तार किती आहे, भारताचा रेखावृत्तीय विस्तार किती आहे, याबाबतची सर्व माहिती या नकाशामध्ये दिलेली आहे. तसंच भारताशेजारील देश कोणते कोणते याविषयीही माहिती या नकाशामध्ये निका नकाशामधून आपल्याला मिळू शकते. चला तर मग या नकाशावर आधारित प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आहे पहिला, भारताचा अक्षवृत्तीय विस्तार लिहा. तर आपण नकाशाचं निरीक्षण करूया आणि भारताचा अक्षवृत्तीय विस्तार लिहूयात. भारताचा अक्षवृत्तीय विस्तार जर आपण नकाशामध्ये बघितला तर आपल्याला आठ अंश चार मिनिटे उत्तर अक्षवृत्त ते सदोतीस अंश सहा मिनिटे उत्तर अक्षवृत्त अशा मुख्य भूप्रदेशाचा विस्तार आपल्याला दिसून येईल. म्हणजेच भारताचा एकूण विस्तार आहे एकोणतीस अंश दोन मिनिटे अक्षवृत्तीय एकूण विस्तार भारताचा आहे. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहिता येईल, भारताचा मुख्य भूप्रदेशाचा अक्षवृत्तीय विस्तार आठ अंश चार मिनिटे उत्तर अक्षवृत्त ते सदोतीस अंश सहा मिनिटे उत्तर अक्षवृत्त. एकूण विस्तार भारताचा अक्षवृत्तीय विस्तार आहे एकोणतीस अंश दोन मिनिटे इतका आहे. प्रश्न आहे, भारताचे पूर्व पश्चिम अंतर किती किलोमीटर आहे? तर भारताचे पूर्व पश्चिम अंतर नकाशामध्ये दिलेले आहे. भारताचे पूर्व पश्चिम अंतर या ठिकाणी आपण बघूयात. पूर्व पश्चिम अंतर आहे तीन हजार.
हे ठिकाण अंदमान व निकोबार या बेटांच्या समूहातील सहा अंश पंचेचाळीस मिनिटे या अक्षवृत्तावर आहे. प्रश्न, भारताच्या मध्यभागातून कोणते अक्षवृत्त गेले आहे? तर भारताच्या नकाशाचं निरीक्षण केले असता आपल्याला असं लक्षात येईल की भारताच्या मध्यभागातून कर्कवृत्त गेलेले आहे. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर येईल भारताच्या मध्यभागातून कर्कवृत्त गेले आहे. पुढील प्रश्न आहे, भारताच्या वायव्येकडे असलेल्या देशाचे नाव लिहा. नकाशाचं बघूया निरीक्षण करून. तर भारताच्या वायव्य दिशेला पाकिस्तान, भारताच्या वायव्य दिशेला पाकिस्तान हा देश आहे. या प्रश्नाचं उत्तर लिहिता येईल, भारताच्या वायव्य दिशेला भारताच्या वायव्य दिशेला पाकिस्तान हा देश आहे. नेपाळला भारताच्या किती बाजूंनी सीमा आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला निरीक्षण केलं असता असं लक्षात येईल की भारताच्या या तीन बाजू ज्या आहेत, या तीन बाजू ज्या आहेत त्या भारताच्या तीन बाजूंच्या सीमा नेपाळ या देशाला आहेत. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहिता येईल की नेपाळ या देशाला भारताच्या तीन बाजूंनी सीमा आहेत. पुढील प्रश्न आहे, भारताने तिन्ही बाजूंनी वेढलेल्या देशांची नावे लिहा. नकाशाचं निरीक्षण करूयात आणि भारताच्या तीन बाजूंनी वेढलेले जे देश आहेत त्या देशांचं निरीक्षण करूयात, कोणते कोणते देश आहेत ते. तर भारताला नेपाळ या देशाला तीन बाजूंनी वेढलेले आहे, तसेच भूतान या देशाला सुद्धा तीन बाजूंनी भारताने वेढलेले आहे आणि बांगलादेश या देशाला सुद्धा तीन बाजूंनी वेढलेले आपल्याला दिस दिसत आहे नकाशामध्ये. तर ह्या प्रश्नाचं उत्तर येईल की भारताला भारताने नेपाळ, भूतान व बांगलादेश या देशांना तिन्ही बाजूंनी वेढले आहे.